भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सर्व देशभरात मोठ्या उत्साहानं संपन्न झाली आहे. या निमित्तानं भीमसैनिकांनीच नाही तर इतरही समाजातील नागरिकांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातही माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण, माजी नगरसेवक किरण भोईर, पीपल्स वेल्फेअर सोसायटीचे अध्यक्ष राम जगताप यांच्या माध्यमातूनही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी होती. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील गांधीनगर या परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अनेक छोट्या व मोठ्या कलाकारांनी भीमगीतांचा नजराणा पेश केला. या गाण्यांवरती अनेक नागरिकांनी, भीमसैनिकांनी तालही धरला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. शहरातील अनेक भीमसैनिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संपूर्ण बदलापूर शहरामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव पाहायला मिळतोय. यातच बदलापूर पश्चिम परिसरातील गांधीनगर परिसर हा मागे नाहीये. गांधीनगर परिसरामध्ये सुद्धा आपण बघतोय भव्य अशा ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या जल्लोषात ही जयंती जी आहे ती साजरी केली जाते. अनेक मान्यवरांच्या खरं तर या अ, मान्यवरांच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीपल्स वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थानिक नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, इतरही पदाधिकारी असतील, आपण त्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, काय जल्लोष आहे जयंतीचा?
सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि आज या आमच्या गांधीनगर परिसरामध्ये पीपल्स वेलफेअर सोसायटी यांच्या वतीने हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन यांनी केलेलं आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या गांधीनगरमध्येच नव्हे तर संपूर्ण प्रभागातील शहरातील नागरिक प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मनापासून शुभेच्छा द्यायला आनंद वाटतो की गेल्या पस्तीस वर्षापासून ही सोसायटी, वेलफेअर सोसायटी या ठिकाणी काम करते आणि आवर्जून याचे संस्थापक आहेत जे आता आमच्यात हयात नाहीये, जे सत्यवान जाधव यांची मला आवर्जून आठवण काढावी लागेल की त्यांच्या मार्गदर्शनाने ही सोसायटी या ठिकाणी स्थापन झाली होती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ही युवा वर्ग या ठिकाणी काम करतोय. याचं यावेळेस अध्यक्षपद आमचे मित्र राम जगताप यांनी यांच्या अध्यक्षपद आहे.
मित्रांनो, कार्यक्रमाला एका उंचीवर घेऊन गेले प्रफुलजी आणि वादळ वाऱ्यासारख्या गीताला तोच न्याय त्यांनी आपल्या आवाजातून दिला आहे आणि तुम्ही पण प्रेक्षकांनी अतिशय उत्तम दाद दिलेली आहे.
माझ्यासोबत असलेले राजेंद्र चव्हाण आणि संपूर्णच या ठिकाणी युवा वर्ग या ठिकाणी आज ही जयंती जल्लोषात साजरी करण्यासाठी सर्व परीने प्रयत्न करत आहात. खरं तर आम्ही तुम्ही बघता या ठिकाणी आमच्या नगराचा विकास असेल, काही असेल तर कोणी या ठिकाणी येत नाही.
पण या क्रांतीच्या नाऱ्यामध्ये आणि या वादळाच्या गीतामध्ये देखील काही नाती हळवी असतात, खास करून नवरा आणि बायकोचं नातं हळवं.
सर्वप्रथम एकजुटीने काम करतात. काही मागील वर्षापूर्वी या ठिकाणी रस्ता होता गांधीनगरचा, तो पण आपण पाहिला असेल की राजेंद्रदादा
आणि बायको जर माहेरी असेल, बायको जर गावी असेल.
तर नवऱ्याच्या
जमिनीचे मालक आहेत, राम जगताप आहेत, यांच्या सहकार्याने या ठिकाणी फार मोठं काम, चांगलं काम झालेलं आहे. नक्कीच विकासासाठी हा आदर्श बाबासाहेबांचा आम्ही घेऊन या ठिकाणी काम करतो.
अर्थात आपण बघतोय अ, प्रभागाचा विकास असू द्यात किंवा हे कार्यक्रम असू द्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, कसा जल्लोष आहे सगळ्यांमध्ये?
सागर घाडगे, सागर घाडगे कुठे तिथे त्यांनी हा, या गाण्यानंतर या गाण्यानंतर ते एंट्री घेतील. सागर घाडगे यांनी आता जे गाणं सादर होईल त्यानंतर एंट्री घ्यायची आहे.
मॅडम, आज जो विषय आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि या जयंतीला बदलापूरमधून आणि गांधीनगरमधून आम्ही तेहतीस वर्ष आणि म्हणजे हा पस्तीसवा वर्ष आहे टोटल, मध्ये दोन वर्षाचा तो गॅप.
आणि विजय विटे सादर करताय माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली आणि माझ्या जीवाची होते काही.
तर असा हा कौटुंबिक स्वरूपाचा कार्यक्रम आम्ही गांधीनगरमध्ये नेहमीच सर्वजण एकत्र येतो.
थोडस हलकं फुलकं मनाला विरंगुळा देणारे गीत गीत घेऊन येत आहेत विजय विटे.
बारा बलुतेदार असू दे, आम्ही असं म्हणतो, पण भावंडच आहेत आम्ही, कारण आम्ही एकामेकाच्या ताटामध्ये खाल्लेले लोक आणि आम्ही नात्यागोत्याच्या पलीकडचे लोक आहोत. आणि हा गांधीनगरचा उत्सव आहे आणि उत्सव म्हटलं तर सगळ्यांना आनंद होतो. आज राजा बनसोड असेल, मनोज बनसोड असेल, राम जगताप असेल आणि आमचे सागर असेल, सागर गायकर असतील, इथले सगळे मुलं जे आहेत आज या कार्यक्रमापासून संपूर्ण कार्यक्रमामध्ये एक दिलाने कार्यक्रम करत असतात. आणि विकासाच्या जर म्हटलं असेल तर गांधीनगरवरती आम्ही आम्ही लहानाचे मोठे इथे झालेलो आहोत आणि गांधीनगरचं जे दुःख आहे त्या दुःखातून आणि या संघर्षातून आम्ही वाढलेलं नेतृत्व आहे.
या गीतानंतर जे लोकप्रियता अभिनय करणार आहेत त्यांनी विचारवंचावरती यायचे.
म्हणजे आमच्या पलीकडे कोणाला काय माहिती असेल. योगायोग असं झालं की गांधीनगरचं जे जागा आमचे मित्र म्हणा, माझे भाऊ म्हणा, या योगायोगाने त्यांच्याकडे आली आणि त्यांनी त्यांचे मित्र परिवार आणि त्यांचे एक पार्टनर होते, त्यांनी सगळ्यांनी एका मताने आले. बेचाळीस गुंठे जागा, त्यातली जवळजवळ दहा एक गुंठे जागा आजच्या तारखेला प्राईम लोकेशनची आणि आज आमचे घरं असलेली जागा, खरोखर त्यांनी आमचं शब्द पाळलाय की लोकांना या जागेवरती आम्ही घरं देऊ, आमच्या स्वतंत्र जागेवरती, त्या आनंदाने. खरोखर एवढी मोठी गोष्ट आज आम्ही जे आम्ही लोकांमध्ये काम करतो किंवा बाकीचं काम करतो, नक्कीच वाख्याने जो काय किरण की खरोखर यांनी आपली जागा स्वतःची त्याच्यामध्ये देऊन आणि आम्ही पण त्यांना काही शब्द दिलेला आहे आणि शब्दाचा नक्कीच आम्ही पाळवणूक करू. पण आमचा पहिलेच संकल्प त्याच्यामध्ये आहे, आमच्या गांधीनगरवासियांना या जागेवरती त्यांना घरं देण्याचं त्यांच्याकडे आम्ही वचन दिलंय आणि आम्ही प्र-, प्रत्येक गोष्ट आम्ही सहकार्य करू या आमच्या वचन आहे. आम्ही राजकीय क्षेत्रात आहोत म्हणून, पण कोणाच्या घराला हात न लावता सगळे विकास आम्ही करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि सगळे एकामेकाच्या, आम्ही राजकारणाच्या वेळेस नक्कीच राजकारण करतो, पण आज आम्ही एकत्र आलो, सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र आलो. नक्कीच उत्तर गांधीनगरच्या त्या जडणघडणीमध्ये आमचं नाव कुठेतरी असावं, कारण किरणला सुद्धा काही कमी नाही आहे किंवा राजनला सुद्धा कमी नाही, पण आमचं कुठेतरी त्याच्यामध्ये खारीचा वाटा, सिंहाचा वाटा असा असावा या संकल्पनेतून आम्ही एकत्र आहोत. आणि आमचे आज तरुण मुलं जे आहेत एक प्रेरणेने आम्ही एकत्र आहेत. आणि इथे उद्या एकविरा एकविरा मातेचं जे स्वयंभू मंदिर आहे आणि गांधीनगरमध्ये एक ठिकाण असे देवस्थान आहे जे एकविराचं एकमेव आहे आणि त्याचा सागर गायकर आणि सगळे मित्र परिवार एकत्र येऊन करत असतात आणि त्याचा सगळ्यांचा सहभाग असतो. नक्कीच उद्याच्या कार्यक्रमात सुद्धा आपण प्रत्यक्षात येऊन एक नजारा बघावा आणि आईचं जे आम्ही बाबासाहेबांचं, आंबेडकरांची जी शिवाजी महाराजांची जी जयंती त्याचप्रमाणे मोठा उत्सव साजरी होत असते. आणि नक्कीच आम्ही हे म्हणेल की तुम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत यांचा पण जरा विचार घ्यावेत आणि त्यांचे विचार आमच्या समोर आदर्श मिळेल असं असावं अशी इच्छा आहे.
आता घरांच्या बाबतीत राजेंद्र चव्हाणजी यांनी सांगितलं, महायुतीचं सरकार या ठिकाणी देशात आणि राज्यात काम करते. गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी आरक्षण जे बस डेपोचं आरक्षण पडलं होतं, आम्ही वारंवार पाठपुरावा केला सरकारमध्ये आणि सदरची जमीन ही एस आर एच्या अंडरमध्ये या ठिकाणी आपण त्याचं बांधकाम या ठिकाणी त्याचं विकसित करू शकतो आपण. सर्व या घरातले इथे या ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांना, नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी स्वतः पुढे येऊन आपण यामध्ये सहभागी झालं पाहिजे. नंतर परत कोणती कोर्टाची परत नोटीस आली की मग परत धावत बसतात की आम्हाला घराची नोटीस आलेली आहे, सुप्रीम कोर्टाची नोटीस आहे. तर आता सरकारने काम चांगलं केलेलं आहे, तर आपण सहभागी होऊन आहेच त्या ठिकाणी सर्वांना घरं मिळणार आहे.
अर्थात आपण बघतोय भीम अनुयायांसाठी खरं तर ही दिवाळीच म्हणावी लागेल आजचा दिवस म्हणजे. आपल्यासोबत पीपल्स वेल्फेअर सोसायटीचे अध्यक्ष राम जगताप असतील आणि काही सदस्य असणार, थोडक्यात त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. थोडक्यात काय सांगाल, काय जल्लोष आहे आजचा?
आजचा जल्लोष हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि असा जल्लोष आम्ही याच्या पुढेही हळूहळू प्रोग्राम वाढवत नेण्याचा विचार आहे. आमचे बंधू राजेंद्र चव्हाण, आमचे मनोज चव्हाण किंवा किरण भोईर यांचं सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य मोलाचं आहे आणि आमचा हा अठरा पगड समाज गांधीनगर आज मोठ्या जल्लोषात आहे आणि आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आनंद आज साजरा करत आहे आणि सर्वांचे मी एकदा परत धन्यवाद करतो, प्रमुख पाहुण्यांचेही धन्यवाद करतो.
आता काय सांगाल थोडक्यात, कशी जयंती साजरी होते?
मी पीपल वेलफेअर सोसायटी, आम्ही अ, ही सोसायटी गेल्या पस्तीस वर्षापूर्वी मी त्या सोसायटीचा सचिव या नात्याने मी आवर्जून सांगू इच्छितो की हा जो सोहळा आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचा, याच्या मागे खूप लोकांचं योगदान आहे. आमच्या अध्यक्ष
थोडक्यात आजचा कार्यक्रम कसा पार पडतोय? थोडक्यात आजचा कार्यक्रम कसा पार पडतोय?
गेल्या पस्तीस वर्षामध्ये आम्ही या पूर्ण नगरातले सर्व माझे मित्र, माझे नगरसेवक राजन चव्हाण असतील, दुसरे नगरसेवक पावलेले आहेत, किरणजी भोईर असतील, या सर्वांनी आणि नगरातल्या आमच्या पूर्ण सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उत्सव आम्ही मोठ्या अभिमानाने साजरा करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
आता तर आपण बघतोय बदलापूर पश्चिम परिसरातील गांधीनगर सुद्धा मोठा जल्लोष आपल्याला भीम अनुयायांमध्ये पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक मराठा समाज बांधवा बांधव सुद्धा यामध्ये या सणामध्ये सहभागी झालेले आहे आणि एकत्रितरित्या हा आजचा जो सण आहे, त्यांचा आजची जी जयंती आहे ती साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.